होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं कागल, गडहिंग्लज आणि उत्तूर विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार समरजित घाटगे यांच्या प्रचाराच्या निमित्तानं कडगावमध्ये आज आयोजित केलेल्या प्रचाराच्या सभेसाठी उपस्थित स्वातीताई कोरे, सुनीलजी शिंत्रे, शिवानंदजी माळी, संभाजीराव भोकरे, दिग्विजय कुराडे, दिलीप माने, अमर चव्हाण, अनंत कुलकर्णी, श्रीपती कदम, सुरेशराव कुराडे, बसवराज आजरी, अजित खोत, बाळासाहेब मोरे, अण्णासाहेब पाटील खातेदार, व्यासपीठावर इतर सर्वच श्रेष्ठ आणि ज्येष्ठ मान्यवर, प्रमुख कार्यकर्ते, या सभेसाठी उपस्थित माता भगिनी, बंधूंनो आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, वेळ कमी आहे पण निश्चित स्वरूपात मगाशी झालेली गिजवण्याची सभा आणि आता ही शेवटची कडगावची सभा ही उद्याच्या 20 तारखेच्या विजयाची नांदी ठरणार आहे असं म्हटलं तर काय ते चुकीचं ठरू नये. बंधू भगिनीनो, महाराष्ट्रामधला कागल विधानसभा मतदारसंघाकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं आहे, कारण गेल्या अनेक वर्ष एका व्यक्तीकडे प्रतिनिधित्व आपण दिलं, ज्या व्यक्तीकडे प्रतिनिधित्व दिलं त्याही पेक्षा ज्यांनी त्यांना प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, ज्या साहेबांच्या मुळे त्यांना अनेक वर्ष काम करण्याची संधी मिळाली, त्या माणसाच्या बद्दल ज्या वेळेला सत्तेची त्यांना संधी आली किंवा सत्ता पालट या महाराष्ट्रामध्ये झालं, खरं तर तुम्हा आम्हा सर्व स्वाभिमानी लोकांची एक अपेक्षा होती की हे लोकप्रतिनिधी ज्यांना त्यांनी घडवलं, जे त्यांच्या पाठीशी राहिले, त्या पवार साहेबांच्या पाठीशी हे खंबीरपणे उभे राहतील आणि या कागलचा स्वाभिमानी आवाज किंवा ही स्वाभिमानी ओळख ही संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून देतील. पण हे चुकलं, तुमचं आमचं सर्वांचं चुकलं की ज्यांना आपण इतके वर्ष निवडून दिलं त्या लोकप्रतिनिधींनी फक्त आपल्या समोरच्या अडचणी वाचवण्यासाठी, ज्याचा उल्लेख इथं अनेक मान्यवरांनी केला, आपली कातडी वाचवण्यासाठी सत्ता पालट केलं, संधी साधू म्हणून त्या ठिकाणी दुसरीकडे जाऊन बसले, आणखीन आज ते या ठिकाणी विकासाच्या गप्पा मारतायत. मित्रांनो, मी या ठिकाणी एवढ्यासाठीच आलो ज्याचा उल्लेख अमर चव्हाणांनी केला की कडगाव गाव या ठिकाणी सुरेशराव आमच्या अनेक जमिनी आहेत, पण अगदी इथले जी काय आमची कुळं असतील, आमचे खातेदार असतील, अगदी आमचं आणि त्यांचं वातावरण अगदी एका कुटुंबातले आम्ही एकसारखे असल्यासारखे आहोत. आम्ही कधी कोणावर अन्याय केला नाही, कधी कोणाची जमीन काढून घेण्याचा प्रयत्न केला नाही. आणि म्हणून अशा कडगाव गावामध्ये मी इथं आलं पाहिजे अशी समरजितांची जी इच्छा होती ती माझी त्यांच्याहून अधिक माझी मनापासूनची इच्छा होती की माझ्या लोकांना मला इथं भेटता यावं आणि त्या निमित्तानं मी या ठिकाणी आज इथं आलेलो आहे. मी आपल्याला एवढंच आवाहन करेन, नम्रतेचं आवाहन करेन की एक चांगला सुसंस्कृत आणि अभ्यासू चेहरा आपल्याला पवार साहेबांनी या ठिकाणी दिलेला आहे. एक तरुण, एक उमदं नेतृत्व, ज्या नेतृत्वाकडे आज महाराष्ट्र, उभा महाराष्ट्र सगळीकडे पाहतोय की आज त्यांनी इथून तुम्ही सर्वांनी त्यांना निवडून द्यावं. उद्याच्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एक चांगला अभ्यासू चेहरा त्या ठिकाणी जावा ही अपेक्षा तुमची आणि आमची निश्चित स्वरूपात आहे आणि ती अपेक्षा पूर्ण करण्याचं आवाहन करण्यासाठी मी या ठिकाणी आज आलेलो आहे. स्वर्गीय विक्रमसिंह राजे घाटगेंचं योगदान या कागल आणि या जिल्ह्यासाठी फार मोठं आहे. मग सहकार क्षेत्र असो, क्रीडा क्षेत्र असो, कला क्षेत्र असो, समाजकारण असो, या सर्व क्षेत्रामध्ये त्यांचं भरीव असं योगदान आहे. आणि त्यांचा विचारांचा वारसा घेऊन राजर्षी शाहू, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा वारसा घेऊन आज समरजित राजे घाटगे गेले 10 वर्ष आज तुमच्या आणि आमच्या सर्वांच्या मध्ये मिसळून काम करण्याचा प्रयत्न करतायत, तळमळीनं काम करतायत, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न तळमळीनं सोडवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करतायत. हे मी अगदी जवळून बघितलेला एक कार्यकर्ता आहोत. आणि म्हणून या ठिकाणी आज हे प्रश्न सोडवत असताना कुठलंही सत्तेचं साधन त्यांच्या मागे नव्हतं, कुठलीही सत्ता त्यांच्या मागे नव्हती, तरी देखील अनेक विकासाची कामं मार्गी लावण्यामध्ये ते यशस्वी झालेले दिसून येत आहेत. अनेक लोकांचे प्रश्न ते सोडवण्यामध्ये प्रामाणिकपणे प्रयत्न करताना तुम्ही आम्ही सर्वांनी बघितलेला आहे. आणि म्हणून अशा तरुण चेहऱ्याला आज तुम्ही तुमच्या सर्वांची सेवा करण्याची संधी द्यावी ही कळकळीची विनंती आपल्या सर्वांच्या समोर करण्यासाठी आलेलो आहे. खरं तर बंधू भगिनींनो, बोलण्यासारखं खूप आहे, पण आज ही वेळ महत्वाची आहे. 2019ला ही वेळ आपण घालवली, पण आज ही वेळ आपण घालून चालणार नाही. आज मगाशी मी एका सभेत म्हणलं, भाकरी परतवण्याची वेळ आलेली आहे. भाकरी जर वेळेत परतवली नाही तर ती करपती. माझ्या माता भगिनींना माझी विनंती आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज या मतदारसंघामध्ये भाकरी आपण परतवायची आहे आणि समरजितांच्या रूपानं एक तरुण होतकरू चेहरा आपल्याला या विधानसभेचं नेतृत्व करण्यासाठी त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या विधानसभेत पाठवायचा आहे. अनेक प्रश्न या ठिकाणी या मतदारसंघाचे बाकी आहेत. ठीक आहे, ज्याचा उल्लेख केला मगाशी अनेक अमर चव्हाणांनी देखील, रस्ते, गटर, पिण्याचे पाणी हे सगळं होत राहील, पण सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे आमच्या तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न आहे. आज कागलची 5 स्टार MIDC जवळ आपल्या मतदारसंघाच्या, आज गडहिंग्लजची MIDC या ठिकाणी आहे. गेले 15 वर्ष या मतदारसंघाचं ते प्रतिनिधित्व करतायत, पण गडहिंग्लज सारख्या MIDC मध्ये एखादा मोठा प्रकल्प आला का, हा माझ्या समोर तरी प्रश्नचिन्ह आहे. व्यासपीठावरची लोक आम्हाला तुम्ही जास्त अगदी अभ्यासू पद्धतीने सांगाल तर, पण माझ्या माहितीप्रमाणे कुठला आलेला नाही. कागलच्या MIDC मध्ये आहे ते प्रकल्प जे आहेत ते जे मालक लोक आहेत ते अतिशय ग्रस्त झालेले आहेत, कारण त्यांचा एवढा त्रास त्या ठिकाणी प्रचंड MIDCच्या लोकांच्या सगळ्या कारखानदारांच्याकडे आहे. कारण माझी ही कामं करा, माझी ती कामं करा, माझ्या बगल बच्चाला हे कॉन्ट्रॅक्ट द्या, ते कॉन्ट्रॅक्ट द्या, असला त्रास आहे. आणि असला त्रास जर आपल्याला करणारा लोकप्रतिनिधी असेल तर कुठलाही उद्योगधंदा आपल्या मतदारसंघामध्ये येणार नाही, हे सगळ्या आपल्या जनतेनं लक्षात घेण्याची वेळ आहे. आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये समरजित घाटगेच्याला या ठिकाणी aamdar म्हणून निवडून जातील. मला विश्वास आहे की गडहिंग्लजची MIDC असेल किंवा कागलची MIDC असेल, हे मोठे प्रकल्प इथं आणून इथल्या तरुणांच्या हाताला रोजगार दिल्याशिवाय गप्प बसणार नाही, हा विश्वास या निमित्ताने या ठिकाणी व्यक्त करतो. आज महाराष्ट्र शासनाच्या बद्दल बोलण्यासारखं भरपूर आहे. आज लाडकी बहिणीच्या निमित्तानं 1,500 रुपये तुमच्या माझ्या भगिनीला देत आहेत. एकीकडे 1,500 रुपये देण्याचं आमिष तुम्हाला दाखवलं जात आहे, दुसरीकडे प्रचंड अशी महागाई वाढत निघालेली आहे. म्हणजे तुम्हाला 1 रुपये एका हाताने द्यायचा आणि 2 रुपये दुसऱ्या हाताने काढून घ्यायचे, हे वास्तव माझ्या भगिनीनो, हे विसरू नका. ज्याचा उल्लेख स्वातीताईंनी केला, तुम्ही सर्वजण स्वाभिमानी आहात. त्यांनी काय हे पैसे दिले म्हणजे काय हे नाही, तुमच्या आमच्या घामाचेच ते पैसे आहेत, हे प्रत्येकानं लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून कुठल्या आमिषाला या ठिकाणी बळी पडू नका. उद्याच्या 20 तारखेला आपण समरजित राजेंना मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून द्यायचा आहे आणि कागलमध्ये एक इतिहास घडवायचा आहे आणि ते इतिहास घडवण्याची विनंती या ठिकाणी पुन्हा एकदा करतो. आणि आपला अधिक वेळ न घेता या ठिकाणी 20 तारखेला मतदान आहे. 2 नंबरचा त्यांच्या क्रमांकाचा तुतारीच्या समोरचा बटन दाबून आपण समरजित घाटगेंना प्रचंड मताने विजयी करावं एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.